जी चव्हाण साहेबांना विनंती करते की आपण आजच्या सभेला संबोधित करावं.
गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाच्या या शानदार अशा ह्या कार्यक्रमाला ज्यांचं मार्गदर्शन मगाशी आपण ऐकलं, राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवारजी, आमचे ज्येष्ठ सहकारी राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेजी, प्रफुल्लभाई पटेल, सुनील तटकरेजी, भुजबळ साहेब, प्रतापरावजी सरनाईक, धनंजय मुंडेजी, बाबासाहेब पाटील, दिलीपराव वळसे पाटील, इंद्रनील नाईक, नरहरी झिरवळजी, मुश्ताक अंतुलेजी, मंचावरील सर्व राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपाचे सर्व आमचे सहकारी, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेले सर्व महायुतीचे आणि अनेक क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व दिग्गज मंडळी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, दादांचा मी आभारी आहे की आजच्या या अशा महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कार्यक्रमाला आम्हा सर्वांना निमंत्रित केलं आणि महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांच्या ज्यांचं योगदान राहिलेलं आहे, एक अतिशय सुंदर दालन या ठिकाणी आपल्या सर्वांनी पाहण्यासारखं अशा प्रकारचं एक सुंदर दालन बाजूलाच उभं केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातल्या 65 वर्षांच्या पेक्षा अधिक कालावधीमध्ये जो काही विकास झालेला आहे आणि केवळ राज्यातले मुख्यमंत्रीच नव्हे तर कला, साहित्य, संत, महंत, राजकीय क्षेत्रामध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये दिलेलं आहे त्या सर्वांचा गौरवपूर्ण उल्लेख आणि त्यांच्या आठवणी आजच्या या दालनामध्ये अतिशय सुंदरपणे अधोरेखित केलेल्या आहेत. आणि त्यामुळे कल्पकतेने या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती आणि त्याच्या वेळेस असलेले पहिले राज्याचे मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण आणि आतापर्यंतचे सर्व झालेले मुख्यमंत्री, आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, या सर्वांचा एक महत्त्वपूर्ण योगदान राहिलेलं आहे की ज्यांच्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने आणि विजननी, दूरदृष्टीतून महाराष्ट्र गेल्या 65-70 वर्षामध्ये अतिशय सुंदरपणे हा घडत गेलेला आहे. आणि ज्याप्रमाणे आपण म्हणतो की सुरुवात क्रिकेटमध्ये सुद्धा सुरुवातीच्या बॅट्समननी जर व्यवस्थित जर स्कोअर केला तर नंतरच्या बॅट्समनला फार मग विचार करावा लागत नाही. चौकार षटकार मारत मारत महाराष्ट्र पुढे नेण्याची परंपरा आपण क्रिकेटमध्ये पाहिलेली आहे. तशाच प्रमाणे मग त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण असतील, कन्नमवार साहेब असतील, शंकरराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, शरद पवार साहेब असतील, या सर्व दिग्गज मंडळींनी महाराष्ट्राचा पाया त्यावेळेस रचला. आणि त्यानंतर आपण पाहतोय की देवेंद्रजी आज चौकार आणि षटकार मारत दादांच्या सहकार्याने, एकनाथ शिंदेच्या सहकार्याने उत्तमपणे महाराष्ट्राला पुढे नेत आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने देवेंद्रजी म्हणतात, आता महाराष्ट्र थांबणार नाही म्हणजे नाही थांबणार आणि पुढे गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशाच पद्धतीचं एक शानदार वातावरण आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. मग ते केवळ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असो, कृषी क्षेत्र असो, उद्योग क्षेत्रामध्ये गुंतवणूक असो, एवढ्यापुरती मर्यादित न राहता आज महाराष्ट्राच्या सर्व जडणघडणीमध्ये आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन त्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राला दिशा दिली, देशाला दिशा दिली आणि गौरवाने छत्रपती शिवाजीचं नाव आपण आजही घेत आहोत. छत्रपती संभाजी महाराज असो, एकनाथ महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, गोपाळकृष्ण गोखले, अण्णासाहेब किर्लोस्कर, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, विजय भाटकर अशी असंख्य नावं आहेत की केवळ राजकीय क्षेत्रातच नव्हे तर या सामाजिक आणि इतर क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारी अनेक दिग्गज मंडळी आहेत की ज्यांच्या अथक प्रयत्नातून जो महाराष्ट्र आज संपन्न महाराष्ट्र आपण म्हणतो, तो महाराष्ट्र आज निर्माण झालेला आहे. आजची आव्हानं बदलली आहेत. त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि मराठवाड्याचा उल्लेख मुद्दाम केला पाहिजे मी की मराठवाडा सुद्धा विना अट हा ज्यावेळेस महाराष्ट्र निजामाच्या तावडीतून सुटून ज्यावेळेस महाराष्ट्र मराठवाडा महाराष्ट्रामध्ये सामील झाला, त्या सर्व म्हणून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जी काय झाली ती सर्व उल्लेखनीय, ज्यातून आज पाहिल्यानंतर त्यावेळेसची ऊर्जा हे सर्व पाहिल्यानंतर मनामध्ये एक ताकद आणि ऊर्जा निर्माण होते की आम्ही सुद्धा आमच्या पूर्वजांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राला एक शानदार पद्धतीने आज पुढे नेलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला सुद्धा आगामी काळामध्ये लोकांच्या अपेक्षा आणि अडचणी दूर करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं पाहिजे. दादांचं मी अभिनंदन करेन सर्वांना एकत्र घेऊन आज महाराष्ट्राचा अतिशय कठीण परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आज राज्याचे वित्तमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून ते चांगलं काम करत आहे, त्यात शंकाच नाही आहे. आणि मनाचा मोठेपणा, मी म्हणत नाही की आज मगाशी देवेंद्रजी म्हणली गोष्ट खरी, हा काय कुठला पक्षीय कार्यक्रम म्हणून दृष्टिकोन त्याला देता येणार नाही. तर महाराष्ट्राच्या जडणघडणमध्ये तमाम ज्या ज्या लोकांचा सहभाग राहिला, पक्षविरहित असा हा प्रकारचा कार्यक्रम आहे की सगळ्यांना एकत्र आणून आपण त्यांचा गौरव करत आहोत आणि त्यामुळे सर्वांनी आला तर कधी या कार्यक्रमात अजून शान आली असती. आज आम्ही प्रफुल्लभाई आणि आम्ही दोघंही राज्यसभेमध्ये आहोत. राज्यसभेमध्ये राणेसाहेबही आमच्याबरोबर लोकसभेमध्ये आहेत. पण आम्ही एकमेकांना भेटत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जुन्या आठवणी, आमच्या कारकिर्दीमध्ये, आमच्या कालावधीमध्ये केलेली कामं असोत, राणेसाहेब आम्ही प्रफुल्लभाई हे कधी एकत्र बसून महाराष्ट्राच्या आगामी भवितव्यासाठी आम्हा सर्वांचं निश्चित मनापासून ही भूमिका असते. आपण पाहिलं, नवीन पिढी पुढे येते, नवीन मुलं आज पुढे येत आहेत, नवीन मुली पुढे येतात, महिला येत आहेत. एक उत्तम वातावरणामध्ये महाराष्ट्र आमचा इतर राज्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, हीच भूमिका आम्हा सर्वांची आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये काही कमतरता नाही आहे, कुठल्याही गोष्टीची कमतरता नाहीये, सर्व गोष्टी संपन्न महाराष्ट्रामध्ये आहेत. नेतृत्व सुद्धा तेवढंच भक्कम नेतृत्व आहे, दूरदर्शी नेतृत्व आहे. आणि कालचा महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान काल मुंबईत होते, वेव्सचा जो कार्यक्रम त्या ठिकाणी झाला, जे मीडिया संदर्भातली करमणूक क्षेत्रामध्ये जी काही उत्तुंग भरारी या देशाने घेतलेली आहे ती उल्लेखनीय आहे. आणि जे जगात फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील सर्व दिग्गज मंडळी ही देशाची प्रशंसा करण्याकरता मुंबई जे हॉलिवूड बॉलिवूडचं कॅपिटल आज आपण झालेलं आहे, राजधानी झालेली आहे, त्याचं उत्तम पद्धतीने काल गौरव झालेला आहे. आणि म्हणून आज एका चांगल्या वातावरणामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. 26/11चा हल्ला मी आजही विसरलेलो नाही, त्यातच मग काल भर पडली पहलगामची. या सगळ्या वातावरण एकीकडे असताना दुसरीकडे मात्र आपल्यासमोर आव्हानही तेवढीच आहेत आणि त्या आव्हानाला निपटण्या इतपत ताकद आज केंद्र सरकारमध्ये निश्चित आहे. मला खात्री आहे की ज्या पद्धतीने पावलं केंद्र सरकार राज्य सरकार टाकत आहे त्यातून कोणालाही हिंमत होणार नाही की महाराष्ट्राकडे किंवा देशाकडे अशा चुकीच्या पद्धतीने निष्पाप लोकांचा बळी देऊन नुकसान करण्याची जी प्रवृत्ती आहे ती भयंकर चीड लोकांच्या मनामध्ये आहे की अशा पद्धतीने कुठलंही काम या देशामध्ये घडता नये. आणि म्हणून त्या ताकदीने विरोधकांना चोख उत्तर देण्याची तयारी सुद्धा आपल्या राज्याने देशाने दाखवलेली आहे, यामध्ये शंका नाही आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अधिक काही बोलावं असा हा प्रसंग नाही आहे. मी दादांचे, सुनील भाऊ तटकरेंचे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सहकारी मित्रांचे असे जरूर आभार मानेन. एक सुंदर कार्यक्रम आज या ठिकाणी आपण घेतला आणि आम्हा सर्व जुन्या सहकाऱ्यांना आपण एकत्र आणलं आणि आमचा गौरव केला, त्याबद्दल आपला मी ऋणी आहे. मनपूर्वक आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.